पुण्यातील राजगुरुनगरमधील गोसावी समाजातील दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार करून त्यांचा खून करणाऱ्या आरोपींवर कडक कारवाई करावी, या प्रकरणातील सूत्रधार शोधावा यासह विविध मागण्यांसाठी अखिल भारतीय भटके गोसावी समाज महासंघाच्या वतीनं हातकणंगले तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये गोसावी समाजाच्या कार्यकर्त्यांसह आमदार अशोकराव माने सहभागी झाले होते. पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगरमधील गोसावी समाजाच्या दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार करून त्यांचा निर्घृण खून करण्यात आला. या घटनेच्या निषेधार्थ अखिल भारतीय भटके गोसावी समाज महासंघाच्या वतीनं हातकणंगले तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. हातकणंगले पंचायत समिती कार्यालयापासून सुरू झालेला मोर्चा तहसीलदार कार्यालयावर आला. या घटनेतील सूत्रधार शोधून त्यांच्यावर कारवाई व्हावी, या घटनेची सीआयडी चौकशी करावी, त्या मुलींच्या कुटुंबाला आर्थिक मदत द्यावी, सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नेमणूक करावी अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. या मोर्चात आमदार अशोकराव माने सहभागी होते. प्रामाणिक गोसावी समाजावरील अन्याय खपवून घेतला जाणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन या प्रकरणी सीआयडी चौकशीची मागणी करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण इंगवले, राजू इंगवले, जयराज घाडगे, संजय मकवाने, आकाश गोसावी, कुमार गोसावी, संदीप गोसावी यांच्यासह काही महिला आणि विद्यार्थिनींनी संतप्त भावना व्यक्त केल्या. त्यानंतर नायब तहसीलदार संदीप चव्हाण यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. यावेळी कुमार जाधव, वसंत जाधव, युवराज जाधव, अजित गोसावी, संभाजी गोसावी, लखन गोसावी, मारुती गोसावी यांच्यासह गोसावी समाजातील नागरिक उपस्थित होते.